मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून सर्व पक्षीय कार्यकर्ते व मतदाराच्या उत्साहाने सुरू असलेली मनपा निवडणुकीची रणधुमाळी संपलेली आहे. पण ज्या गोष्टीची आपण उत्सुकतेने वाट पाहत होतो, तो मनपा निवडणुकीचा निकाल आपणापुढे मोसम न्यूज ठेवत आहे. तरी सर्वांनी जनतेचा कौल मान्य करून निकालाला सामोरे जा. खरोखरच सर्वांनी योग्य ती लढत दिलेली आहे. यश अपयशाने न खचता काम करत राहा. निश्चितच एक ना एक दिवस आपणास यश लाभेल. मालेगाव महानगरपालिकेचा निकाल प्रभाग क्रमांक 1, 9, 10, 11 व 12 पुढील प्रमाणे. सविस्तर आकडेवारीसह निकाल फक्त मोसम लाईव्हमध्ये आम्ही देत आहोत. मनपाचा निकाल पुढील प्रमाणे लागला असून शिवसेना, भाजपा, MIM व इस्लाम पार्टीसह पक्षीय बलाबल व एकूण जागा पुढील प्रमाणे आहे. सर्व विजयी उमेदवारांना हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. याप्रमाणे सर्व उमेदवारांना एकूण मते मिळाली असून सर्व विजयी उमेदवारांचे मोसम न्यूज तर्फे हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.